पहिला मासे इतकी जवळ मिळायचे की पहिला 5 जाळी जरी मारली ना तर बोटी ठेवायला जागा नसायची, एवढी मासे यायचे. आता 30-40 जाळ्या मारतो तर एक मासा सुद्धा जाळीत येत नाही.
आता सरासरी 12 नॉटिकलच्या बाहेरच जावं लागतं.
पण आता या 15 दिवसामध्ये अशी हालत झालेली आहे की सगळे बोटे एका ठिकाणी लागलेले आहे, तुम्ही बघितलं आहे.
मुंबईत गेल्या अनेक दिवसांपासून प्रदूषण आणि धुळीमुळे मुंबईकर हैराण आहेत आणि याचा परिणाम हा मुंबईकरांच्या आरोग्यावर, त्यांच्या जीवनावर होतोय. पण त्याचसोबत मत्स्य विक्रीला सुद्धा ह्या मुंबईत ह्या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये जो काही धूळ, प्रदूषण आणि जे धुरकं आहे त्याचा परिणाम आता हा मत्स्य व्यवसायावर सुद्धा होताना पाहायला मिळतोय. मी आता सध्या बधवार पार्क मुंबईतलं एक महत्त्वाचं ठिकाण आहे जिथून मोठ्या प्रमाणावर मासेमारीसाठी कोळी बांधव समुद्राच्या दिशेनं जातात. मी याच बधवार पार्कवर आहे आणि माझ्या मागेही तुम्ही पाहू शकाल की धुरकं जे आहे त्याचं प्रमाण किती मोठ्या प्रमाणात आहे. सकाळची वेळ असू देत किंवा संध्याकाळची वेळ असू देत, धुरकं असल्यामुळं दृश्यमानता सुद्धा ही कमी झालेली आहे. आणि याच सगळ्याचा आढावा आपण ह्या आजच्या व्हिडिओमधनं घेणार आहोत. नेमका मासेमारीला याचा कसा फटका पडलेला आहे, मत्स्य व्यवसायावरती ह्याचा कितपत परिणाम झालेला आहे आणि याच सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी या बधवार पार्कमध्ये राहणारे काही कोळी बांधव माझ्यासोबत आहेत, त्यांचे जे अध्यक्ष आहेत. काय सांगाल भोईर सर, कशा पद्धतीने ह्या सगळ्याचा फटका जो आहे तो ह्या मत्स्य व्यवसायावर ह्याचा फटका पाहायला मिळतो?
300 ते 275 नौका आहेत, बोटी आहेत, तुम्ही बघितल्याच असतील, जे धुकं पडत आहेत आणि त्याच्यामुळे ज्या धुकामुळे आमच्या मच्छीमारांना जो आता फटका बसलेला आहे त्याकरता आता बऱ्याच आम्ही शासनाला आत्ताच 2 दिवस झाले जे रितेश राणे आता या मत्स्य जे मंत्री झालेले आहेत त्यांनाही आम्ही या गोष्टी सांगितले. ते ससून भेट दिली, त्यांनाही याविषयी बोलून आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. ते बोलले मी ताबडतोब लवकरात लवकर चर्चा करतो याच्यावर. तर त्याकरताच आता जे बघितलं आहे तुम्ही या धुकामुळे आणि या पर्यावरणामुळे जे जे कामं चालू आहेत हे कोस्टल रोडचे वगैरे, त्याच्यामुळे पण आज आम्ही एवढे लहानाचे मोठे झालो या मच्छीमार नगरमध्ये बधवार पार्कच्या इथे आम्ही मासेमारी केली भरपूर, पण असं कधी या वर्षी जे धुकं जे आता हे पडलेले आहेत ते असं कधी आम्ही बघितलेलं नाही. पण आत्ता या 15 दिवसामध्ये आमची मासेमारी पूर्ण अशी झालेली आहे की आत्ता या गेल्या महिन्यात एवढी मासेमारी थोडी चांगली चालू होती लोकांची, की बोट मालकांना चांगला रोजगार भेटत होता हे मासेमारीमुळे. पण आता या 15 दिवसामध्ये अशी हालत झालेली आहे की सगळे बोटे एका ठिकाणी लागलेले आहे, तुम्ही बघितलं आहे. पण ह्याचकरता शासनाला एवढी विनंती आहे की आज ज्या गोष्टी चालू आहेत या फॉक्समुळे, आता या धुक्यामुळे जे आता एक ॲक्सिडेंट झाला आमच्या मच्छीमाराचा मढमध्ये, तिकडे आमची महाराष्ट्र कृती समिती जाऊन आली, त्यांची भेट घेतली. एका कार्गो बोटनी त्यांना ठोकलं, ह्या धुसेमुळे दिसल्यामुळे नाही, त्या बोटीची अवस्था तर अशी झाली की नशीब सगळे वाचले देवाच्या कृपेने आणि आज ते किनाऱ्याला परत आले. पण आज हा या गोष्टीमुळे हा शासनाला एवढीच विनंती आहे की मत्स्य खात्याला एवढी विनंती आहे की आज आमच्यावर जे काय चाललेलं आहे संकट, ह्या संकटासाठी त्यांनी आमच्यावर जसं शेतकऱ्यांना वल्ला असू दे किंवा कुठलेही त्यांना पाऊस पडला, हे झाला, पीक हे झालं की त्यांना शेतीबद्दल त्यांना कुठलाही हे करून द्या, त्यांना द्यायला अवघडी करतात. पण आम्हाला या पाण्यातल्या शेतीमध्ये आमचं कधी कधी काय झाल्यावर आम्हाला कोणच आम्हाला काही बघत नाही.
आपल्यासोबत आणखीन काही कोळी बांधव आहेत. तुम्ही आत्ता नुकतेच समुद्रातनं आलेला आहात. काय वाटतं तुम्हाला, आधी मासे कुठपर्यंत गेल्यानंतर मिळायचे आणि आता आणखीन किती दूर समुद्रात जावं लागतंय?
पहिला मासे इतकी जवळ मिळायचे की पहिला 5 जाळी जरी मारली ना तर बोटीत ठेवायला जागा नसायची, एवढी मासे यायचे. आता 30-40 जाळा मारतो तर एक मासा सुद्धा जाळीत येत नाही. हे कारण म्हणजे कसं प्रदूषण भरपूर झालं आणि बघायला ना समुद्रात पिशव्यांचा भरपूर कचरा आहे, भरपूर म्हणजे भरपूर पिशव्या.
प्लास्टिकच्या पिशव्या.
वाटलंच तर तुम्ही आमच्या बोटीत येऊन बघितलं ना, तुम्ही सांगतील आमच्या बोटीमध्ये कचरा भरून ठेवला आहे. मी एक असा मच्छीमार आहे जो कचरा जमा करतो, परत समुद्र किनाऱ्यावर आणतो. पण पहिला कसं आता मध्ये तारली निघालेली, मस्त तारली, म्हणजे त्याच्यामध्ये सांगायला गेलं दुष्काळ 13 महिने म्हणजे एक चांगला दिवस होता तो. हे जे मासे तारली मिळायची ना त्याच्यावर रोजी मस्त चालायची लोकांनी, की आनंद वाटायला लोकांना. आता ती तारली पण गायब झालेली आहे. तारली आता ह्या धुक्यामुळे अशी समुद्र खोल समुद्रात गेले तिकडे आपण जाऊ शकत नाही. की मच्छीमारांना कोणतीही सवलती मिळत नाही आजपर्यंत, शेतकऱ्यांना भरपूर मिळतो, कधी मच्छीमाराकडे कोण बघत सुद्धा नाही. आणि मेन मुद्दा म्हणजे हा मुंबईचा मच्छीमारच आहे खरा, मेन जो आहे मच्छीमारच आहे, कोणी नाही दुसरा.
एकूण तुम्हाला किती खर्च येतो आणि एकदा जर तुम्ही मासे जर मासेमारी करायला आतमध्ये गेलात तर किती दिवस लागतात साधारण तुम्हाला पुन्हा बंदरावरती यायला?
आमचा डेलीचा धंदा आहे, म्हणजे 5 वाजता गेले की आता 10-12 वाजता आम्ही घरी परत येतो. परंतु आम्हाला डिझेल खर्च म्हणजे कमसे कम 10,000 रुपयाचा डिझेल लागतो आणि खायला काय न्यायचं तर ते बोटीमध्ये आम्ही नेतोच थोडाफार.
पण जेवढा तुमचा खर्च होतो डिझेलसाठी किंवा तुमच्या व्यवसायासाठी, तर तेवढे तुम्हाला रिटर्न्स मिळतात का त्याचे?
कसं असतं माहिती आहे, आम्ही आता 1000 रुपये डिझेल भरत, तुम्हाला सांगितलं 1000 रुपये डिझेल, पण आमची जाळी असतात ती तंगुसी जाळी असतात, ती जाळी नाही नाही करताना 10-15 हजाराची जाळी आम्ही मारतो समुद्रात. ती कुठे दगडात अडकली नंतर ती फाटून जातात पूर्ण, ते 3 का 4 दिवस वापरल्यानंतर ती फेकून द्यावं लागतात आम्हाला. हे सुद्धा आमचं नुकसान होतं आणि पहिल्यासारखा धंदा राहायला नाही मिळत. एक तारलीच होती की त्याच्यामुळे लोक खुश होते, आता ती पण नाहीशी झाले, म्हणजे त्याच्या मला वाटतं ते धुक्यामुळे झालं आहे असं.
पूर्वी मासे जवळ मिळायचे आणि आता हिवाळ्याच्या थंडीमध्ये तर ऑलरेडी मासे 12 म्हणजे जास्त करून उष्ण कटिबंधातले असल्यामुळे ते मासे दूर जातात. मग त्यांचा पाठलाग करण्यासाठी आम्हाला जावं लागतं आणि धुक्यामुळे काय होतं की आम्हाला ॲक्च्युली पोझिशन सापडत नाही. छोटे मच्छीमार डेली fishing करणारे, त्याच्यामुळे आम्ही काय ते मोठे GPS tracker वगैरे काय यूज करत नाही. अशा वेळी आमचं काय भरकटल्यामुळे आम्ही जेवढं डिझेल नेतो दिवसाला की आम्हाला माहिती आहे की एक तासाला एवढं डिझेल लागणार, मग ते भरकटल्यामुळे आमची पंचायत होते की कुठल्या तरी बंदरात जाणं किंवा एखाद्या खडपाची भीती असते. त्याच्यामुळे धुक्यामुळे खूप प्रॉब्लेम झालेले आहेत. मासे दूर गेल्यामुळे आम्हाला धुक्यामुळे दिसत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आमची खूप हे उडून जाते, तारांबळ उडते की बाबा आपण कुठे खडपा आदळणार का. आणि त्यातल्या त्यात मुंबईमध्ये आपला बंदर आहे खूप मोठं, त्याच्यामुळे शिपचं येणं जाणं खूप असतं. त्याच्यामुळे इन्संट जरी धुकं असलं तरी शिप ऑन मारत, त्यांच्याकडे रडार सिस्टीमवर बोटी दिसतात आहे, पण आम्हाला ती समोर बोट येते ती दिसत नाही. त्यामुळे असे ॲक्सिडेंट भरपूर होण्याचे चान्सेस भरपूर आहेत धुक्यामुळे. रडार आगबोटी आम्हाला जरी ऑन मारत आली तरी आम्हाला दिसत नाही ती एक्झॅक्टली कुठून येते ती. अशा परिस्थितीमध्ये आमची खूप भीतीचं वातावरण होतं की रात्री अपरात्री बोटी ठोकण्याच्या आणि त्याच्यामुळे रात्रभर आम्हाला जागं राहावं लागतं. अशा परिस्थितीमुळे धुक्यामुळे खूप प्रॉब्लेम झालेले गेल्या 5-10 वर्षात माझ्या तरी अंदाजानुसार. मासे भरपूर लांब गेल्यामुळे थंडीमध्ये आम्हाला त्यांचा पाठलाग करण्याचं लांब जावं लागतं. आणि येताना
साधारण किती खोल तुम्हाला जावं लागतं?
आता सरासरी 12 नॉटिकलच्या बाहेरच जावं लागतं, म्हणजे 2 तास 2.5 तास रनिंगवर जावं लागतं. कधी कधी 5-10 मिनिटाच्या अंतरावर पण का आम्हाला बिल्डिंगची एवढ्या एवढ्या मोठ्या बिल्डिंग दिसत नाही, तर गावच्या लोकांची अवस्था काय होणार आहे तिकडे? मोठ्या मोठे टॉवर आहेत ते दिसत नाही. तरी पण आम्ही अंदाज करून मुंबईमध्ये अंदाज करून आम्ही असलो तर सांताक्रूजचा अंदाज करून आम्ही विमानं अप करतात ना, त्याचा अंदाज करून आम्ही बाबा हा हे सांताक्रूज आहे, मग आपलं बंदर असं असेल. त्यात कोणी एक नौका दुसला का कुठे गेला की ती बोट थोडी पण भरकटली तर बाहेर.
पण या सगळ्यात तुम्हाला असं वाटत नाही का की कुठेतरी एक टेक्नॉलॉजी किंवा एक प्रॉपर यंत्रणा जर असेल तर त्याच्या मदतीनं तुम्ही तुमच्या ठिकाणी पोहोचू शकाल?
टेक्नॉलॉजी तर आहे, पण आमच्याकडे छोटे मच्छीमार आहेत. आज GPSची किंमत 25-30-30 हजार रुपये आहे. ते आमचे छोटे आमच्यासारखे छोटे मच्छीमार घेऊ शकत नाही, कारण छोटे बोटवाले आहेत, त्याच्यामुळे ते 25, 30, 50 हजारापर्यंत GPS ट्रॅकरचे हे आहे. आणि जर शासनाने आम्हाला ते करून दिलं शासनाने, तर थोडीफार आम्हाला मच्छीमारांना पण अनुदानाच्या पद्धतीने दिलं तर अतिशय चांगली गोष्ट होणार त्याच्यामुळे.
खरं तर कुलाब्यातलं हे ठिकाण आहे बधवार पार्क आणि तिथलेच हे सगळे मत्स्य व्यवसाय करणारे कोळी बांधव आहेत आणि कुठेतरी टेक्नॉलॉजी नसल्यामुळे किंवा काही तांत्रिक बाबी ह्या नसल्यामुळे, त्यांचा पुरवठा होत नसल्यामुळेच ह्या सगळ्या अडचणी येतात आणि आम्ही आमच्या ठिकाणी पोहोचू शकत नाही, असंही त्यांचं म्हणणं आहे. सोबतच मुंबईमध्ये खरं तर गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर धुरकं आणि प्रदूषणामुळेच जे मासे आहेत ते सुद्धा खोल समुद्रात जातात आणि त्याचा जो कुठेतरी फटका आहे तो ह्या सगळ्या व्यवसायाला होतो आणि मासे जोवर मिळत नाही तोवर आम्हाला खोल समुद्रात जावं लागतं, असंही यांचं म्हणणं आहे. त्यामुळेच सरकारकडून आम्हाला योग्य ते तंत्रज्ञान किंवा आमच्या मत्स्य व्यवसायासाठी ज्या महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत त्या जर का मिळाल्या तर कुठेतरी आमचा हा जो सगळा प्रवास आहे समुद्रातला तो कुठेतरी सुखकर होईल. खरं तर जेवढा ह्यांचा खर्च होतो एका वेळी जर का ते मासेमारी करायला गेले तर तेवढा जो खर्च होतो त्याचा नफा जो आहे तो सुद्धा मिळत नाही, कारण मासे जे आहेत ते गळाला लागत नाहीत, असंही त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळेच आता नितेश राणे यांच्याशी सुद्धा ते पत्रव्यवहार करणार आहेत, त्यांची सुद्धा ते भेट घेणार आहेत. आता या सगळ्यावरच नेमकं प्रशासन काय महत्त्वाचा निर्णय घेतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. सोबतच मुंबईतले जे समुद्र किनारे आहेत त्यापैकीच हा एक बधवार पार्क समुद्र किनारा आहे आणि इथं जे मच्छीमार करण्यासाठी, मासेमारी करण्यासाठी जे बांधव, कोळी बांधव जातात तर त्यांचा हा मुद्दा आता प्रशासन कशा पद्धतीने हाताळणार आणि मुंबईतलं हे जे धुळीचं, धुरक्याचं जे प्रमाण आहे त्यामुळे मुंबईतलं जे बिघडलेलं वातावरण आहे ते आता पूर्ववत येण्यासाठी किती दिवस नेमके लागतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खरं तर मुंबईतलं प्रदूषण कमी व्हावं यासाठी महानगरपालिकेकडनं प्रयत्न जे आहेत ते सुरू आहेत, पण हा समुद्रकिनारी जो भाग आहे जिथं मोठ्या प्रमाणावरचा जो त्रास आहे तो फक्त ह्या कोळी बांधवांना होतोय, तर त्यावरती आता नेमक्या काय उपाययोजना केल्या जातात आणि ह्या कोळी बांधवांना प्रशासनाकडनं नेमकी कशा पद्धतीनं मदत मिळते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, कुलाबा.